श्री swami samarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलवर. आजचा दिवस तुमच्यासाठी खूप सुंदर, सुखद आणि आनंदाचा जावो हीच स्वामींच्या चरणी माझी प्रार्थना आहे. चला तर मग आजच्या नवीन आणि खास व्हिडिओला सुरुवात करूया. इंग्रजी कॅलेंडरनुसार 1 जानेवारी 2025 पासून नवीन वर्ष सुरू होत आहे आणि येत्या बुधवारी आपण या नवीन वर्षात प्रवेश करणार आहोत. विचार करा, नवीन वर्ष सुरू होण्यासाठी फक्त एकच दिवस शिल्लक आहे. आपण नेहमी ऐकत आलोय ना, जर नवीन वर्ष शुभ असेल तर काही संकेत आधीच दिसू लागतात. मग हे संकेत काय असतात आणि त्यांच्याद्वारे आपण 2025 हे वर्ष कसं जाईल याचा अंदाज कसा लावायचा, याचं उत्तर आजच्या व्हिडिओत मिळेल. जर 2025च्या पहिल्या दिवशी हे 7 संकेत तुम्हाला दिसले तर समजून घ्या की तुमचं घर लक्ष्मीमय होणार आहे. देवी लक्ष्मीची कृपा तुमच्यावर राहील, तुमच्या घरात वर्षभर आर्थिक समृद्धी, भरभराट होईल आणि तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. तर मग हे 7 शुभ संकेत कोणते आहेत, ही सगळी माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि अशाच माहितीपूर्ण आणि प्रेरणादायक व्हिडिओंसाठी बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चलो तर मग बघूया काय आहेत हे शुभ संकेत. तर मंडळी, 2025चं पहिलं स्वप्नील आणि शुभसंकल्पी वर्ष सुरू होणार आहे आणि त्याचा पहिला दिवस तुम्हाला काय संदेश देतोय, कधी विचार केला आहे का? आज तुम्हाला सांगते काही खास 7 संकेत जे 2025च्या पहिल्या दिवशी दिसले तर समजून घ्या की तुमचं वर्ष भरभराटीचं आणि आनंदानं भरलेलं जाणार आहे. चला तर मग सविस्तर जाणून घेऊया. एक, गाईचं वासरू अंगणात दिसणं. जर नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी तुमच्या घराबाहेर अंगणात गाईचं वासरू दिसलं तर हा एक जबरदस्त शुभ संकेत आहे. असं मानतात की यामुळे देवी लक्ष्मीची तुमच्यावर कृपा राहते. लक्ष्मीचा असा आशीर्वाद मिळाला तर नशीब तुमच्या दाराशी उभं राहिलंय असं समजा. 2, शंखनाद ऐकू येणं. पहिल्याच दिवशी कुठून तरी मंदिरातून किंवा कोणाच्या घरातून शंखनादाचा नाद कानावर पडतोय तर समजून घ्या, हा शुभकाळ सुरू होण्याचा इशारा आहे. शंखाचा नाद म्हणजे देवांचा संदेश. तुमच्या आयुष्यात आनंद आणि सकारात्मकता येणार आहे. 3, धार्मिक कार्याचं आमंत्रण मिळणं. जर नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी तुम्हाला कोणत्याही पूजेसाठी, लग्नासाठी किंवा धार्मिक कार्यासाठी आमंत्रण मिळालं तर ते नक्की स्वीकारा. असं म्हणतात की अशा गोष्टी घरात सुख, शांती आणि समृद्धी टिकवून ठेवतात. 4, घराच्या अंगणात पक्षी घर बांधणं. तुमच्या घराच्या अंगणात एखादा पक्षी घरटं बांधायला लागलाय, ही गोष्ट खूप मोठी आहे. असं मानलं जातं की यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि तुम्हाला वर्षभर सकारात्मक ऊर्जा आणि शांतता लाभते.
5. हिरव्या वस्तूंचं दान करणं. 2025चा पहिला दिवस बुधवार आहे आणि बुधवारी हिरव्या रंगाचं खूप महत्त्व आहे. त्यामुळे तुम्ही हिरव्या रंगाची फळं, चारा, पालेभाज्या किंवा कपड्यांचं दान करा. असं केल्याने तुमच्या कुंडलीतील बुधग्रहाची स्थिती सुधारते. यामुळे गणपती बाप्पांचा आशीर्वाद मिळतो आणि आयुष्यातील अडथळे दूर होतात. 6. गणपती किंवा इष्टदेवतेचं दर्शन घेणं. नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी गणपती बाप्पा किंवा तुमच्या इष्टदेवतेचं दर्शन नक्की घ्या. असं केल्याने नोकरी, व्यवसायात यश लाभतं, जीवनात आनंद येतो आणि तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. 7 7 शुभ संकेतांचं एकत्र दर्शन. या 7 गोष्टी: गाईचं वासरू, शंखनाद, धार्मिक आमंत्रण, पक्ष्याचं घरटं, हिरव्या वस्तूंचं दान, इष्टदेवतेचं दर्शन आणि सकारात्मक ऊर्जा जर तुम्हाला नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी दिसल्या किंवा अनुभवल्या तर समजून घ्या की तुमचं वर्ष शुभ होणार आहे. देवी लक्ष्मीची कृपा तुमच्यावर राहणार आहे आणि तुम्हाला यश, समृद्धी आणि आनंद लाभणार आहे. त्याचबरोबर मंडळी, नवीन वर्षाचं स्वागत करताना तुम्हाला एक खास गोष्ट सांगायची, जी तुमचं संपूर्ण वर्ष बदलून टाकू शकते. तुम्ही विचार करत असाल, काय आहे ही गोष्ट? तर नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी तुमच्या घरात एक विशिष्ट वस्तू आणायची आहे. होय, ही एक अशी वस्तू आहे जी तुमच्या घरात सकारात्मक ऊर्जा आणते, तुमची आर्थिक भरभराट होते आणि तुमचं कुटुंब, मुलं, पती किंवा पत्नी सगळ्यांच्या प्रगतीला गती देते. वास्तुशास्त्रानुसार वाईट शक्तींना नकारात्मक ऊर्जा आणि चांगल्या शक्तींना सकारात्मक ऊर्जा म्हटलं जातं. घरातल्या या ऊर्जांचा थेट प्रभाव आपल्या व्यक्तिमत्वावर आणि जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रावर होतो. जर तुम्हाला घरातील नकारात्मक ऊर्जा काढून टाकायची असेल तर vastu dosh दूर करणं आणि सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह निर्माण करणं फार गरजेचं आहे. आता तुम्ही म्हणाल, हे कसं शक्य आहे? याचं उत्तर आहे, तुमच्या घरात एक विशिष्ट वस्तू आणून. कोणती आहे ही शुभ वस्तू? तर मंडळी, ही वस्तू म्हणजे 7 धावत्या घोड्यांचं चित्र. हो, हे चित्र तुमच्या घरात आणणं अत्यंत शुभ मानलं जातं. घोड्यांचा संबंध नेहमीच ऊर्जा, उत्साह आणि प्रगती यांच्याशी जोडला जातो. आणि जर घोड्यांची संख्या 7 असेल तर त्याचा प्रभाव आणखीनच जबरदस्त असतो. तुम्हाला माहीत आहे का, 7 हा अंक अत्यंत शुभ मानला जातो? चला, याचा अर्थ समजून घेऊ. सूर्याच्या रथाला 7 घोडे असतात. इंद्रधनुष्याचे 7 रंग आपल्याला निसर्गाचं सौंदर्य दाखवतात. लग्नात घेतले जाणारे 7 फेरे नवरा बायकोचं 7 जन्माचं नातं दर्शवतात. म्हणूनच 7 हा अंक प्राकृतिक आणि सार्वभौम महत्त्वाचा मानला जातो. 7 घोड्यांच्या चित्राचा काय परिणाम होतो? जर तुम्ही 7 धावत्या घोड्यांचं चित्र घरात आणाल तर व्यवसायात प्रगती होईल, तुमचे निर्णय लवकर आणि योग्य पद्धतीने घेतले जातील. आर्थिक स्थिरता वाढेल, लक्ष्मीचा तुमच्यावर कायमचा निवास असेल. कुटुंबात आनंद आणि शांतता टिकून राहील, तुमच्या घरात सकारात्मक ऊर्जा प्रवाहित होईल. तणाव आणि अडचणी कमी होतील, कारण या चित्राचा परिणाम मानसिक स्थिरतेवरही होतो. हे चित्र घराच्या उत्तर दिशेला किंवा कार्यालयाच्या पश्चिम दिशेला लावणं अत्यंत फायदेशीर ठरतं.
तसेच घोडे धावत असलेल्या दिशेचा तोंड तुमच्याकडे असणं महत्त्वाचं आहे, जे प्रगती आणि यश दर्शवतं. घोडा हे नेहमीच चैतन्य, उत्साह आणि अमर्याद ऊर्जा याचं प्रतीक मानलं जातं. त्यातही धावणारा घोडा तुमचं जीवन सतत पुढे नेणारा असतो. या सकारात्मक प्रतीकाचं तुमच्या घरात असणं म्हणजे सतत प्रगतीची हमी. तर मंडळी, या नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी 7 धावत्या घोड्यांचं फ्रेम असलेलं सुंदर चित्र तुमच्या घरात आणा. ही एक छोटीशी गोष्ट तुमच्या जीवनात मोठे बदल घडवून आणेल. तुम्हाला यश, समाधान आणि समृद्धीचं दार उघडून देईल. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर या नवीन वर्षासाठी ही वस्तू आणायचं नक्की ठरवा. तुमचं वर्ष भरभराटीचं जावो आणि देवी लक्ष्मीची कृपा तुमच्यावर सदैव राहो, हीच शुभेच्छा. कृपया ही माहिती तुमच्या मित्रमैत्रिणींशी शेअर करा. व्हिडिओला लाईक करा, चॅनेल सबस्क्राईब करा आणि आणखी अशा माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी बेल आयकॉन नक्की दाबा.